मित्रांनो, शेवटी पोहोचलोय सिंगापूर एअरपोर्टला. तर क्वालालंपूरवरनं पहाटेची फ्लाईट होती, एक तासात सिंगापूर. भाई, यांनी इमिग्रेशन सुद्धा एकदम ऑटोमॅटिक केलेलं आहे, नाही का? म्हणजे तुम्हाला त्या फक्त लाईनला लागायचं आहे आणि पासपोर्ट स्कॅन करायचा आहे. जर एकदम ओके असेल तर काही नाही, तुमचं दार उघडून जाईल. पण जर त्यांना म्हणजे रिकन्फर्म करायच्या असतील गोष्टी, जसं आता माझ्या केसमध्ये माझ्याकडे US visa होता, राईट? तर मग एक पर्सन येणार तिथं, तर ऑफिसर येणार, तो बघणार तुमचा US visa आणि तो बघितल्यानंतर त्यानं माझं रिटर्न फ्लाईट तिकीट बघितलं आणि त्याच्यानंतर असंच मे बी, don't know, एक तिला ॲक्च्युली माझं फ्लाईट तिकीट तिला काही कळत नव्हतं का काय माहीत नाही, तर तिने तिच्या सिनियरला बोलवलं. मग त्याने टाकून बघितलं सिस्टममध्ये, तर त्याला कळालं की हां, हे फ्लाईट तिकीट आहे म्हणून. पण आता शेवटी फ्लाईट तिकीट दाखवताना मी त्याला स्क्रीनशॉट दाखवला होता, कारण की इथं असल्यावर म्हणजे नवीन देशात आल्यावर आपलं इंटरनेट नसतं, राईट? तर तो मला म्हणतो, मी तो मोबाईल चेक करू का? म्हटलं, कर बाबा, काय त्यात. <laughs> तर बघत होता, सगळे फोटो वगैरे बघत होता, असे 2-3 मिनिटासाठी व्हिडिओज बघत होता आणि मग म्हणतो, ठीक आहे, तू जाऊ शकतो म्हणे. मग आलो मी आतमध्ये. असा माझा इमिग्रेशनचा अनुभव होता ॲक्च्युली. तर सिंगापूरमध्ये तुम्ही येत असाल ना, तर जर तुमच्याकडे ऑस्ट्रेलिया, USA, Europe, Japan आणि एक कोणता देश, कॅनडा यांचे जर लॉंग टर्म विजा असतील तर तुम्हाला 3 दिवसासाठी ते साईट सीइंग करू देतात. म्हणजे 3 दिवस तुम्ही म्हणजे इंडियन पासपोर्टवर इथं फिरू शकतात आरामात. तुम्हाला म्हणजे काही प्रॉब्लेम तर येणार नाही त्याच्यात. त्यामुळे सेम मी म्हटलं ठीक आहे, माझी आता संध्याकाळची फ्लाईट आहे मनिलाची, तर मी म्हटलं ठीक आहे मग संध्याकाळ, कारण की सिंगापूर आहेच किती, दोन ते तीन स्पॉट आहे आणि बाकी त्यांनी आर्टिफिशियली बरेच बनवून ठेवले, तो भाग वेगळा. तर ते दोन एक स्पॉट मी करणार आणि मग मी परत येऊन जाणार नाही का एअरपोर्टला. तर असा माझा एकंदर प्लॅन आहे. तर दुसरी गोष्ट तुम्हाला सांगायची याच्याबद्दल की मी जेव्हा याला होतो क्वालालंपूरला, तर मी म्हणजे माझं फ्लाईटचं तिकीट वगैरे दाखवलं त्याला, तिला नाही का, एअर एशियाच्या स्टाफला. पण त्यांना ना ॲक्च्युली रूल्स माहीत नाही, नाही का? ज्यांच्याकडे US visa आहे ते आतमध्ये जाऊ शकतात सिंगापूरमध्ये, 3 दिवसाच्या आत त्यांचं रिटर्न तिकीट पाहिजे, हे सगळे रूल्स त्यांना माहीत नाही. आणि इव्हन ते मला म्हणजे नॉर्मल माझा इंडियन पासपोर्ट असल्यामुळे ना मला त्यांनी एका ठिकाणी थांबवून ठेवलं आणि तो चेक करू लागला नाही का सिस्टममध्ये की भाई म्हणजे काही भेटतं का त्याला, काही भेटतं का. तर माझ्याकडे म्हणजे तुम्ही जर असं करत असाल भाऊ नाही का, सिंगापूरला अशा पद्धतीने ट्रॅव्हल करत असाल, तर मी तर एकच म्हणेल की हे कॅरी करा तुमचं नाही का, जे ऑफिशियल सिंगापूर गव्हर्नमेंटचं जे वेबसाईट आहे तिथं जे त्यांनी लिहिलेलं आहे ते त्याची लिंक, त्या वेबपेजची लिंक कॅरी करा. मी ती सोबत होती माझ्या, तर मी लागलं ते या डिस्क्रिप्शनमध्ये पण टाकेल. तर मी ती लिंक उघडून त्याला भेटतच नव्हतं. तो त्याने जवळपास 10-1 मिनिटं टाइमपास करत होता तो. तर मी म्हटलं, अरे माझ्याकडे लिंक दाखवू का? तर नाही नाहीच म्हणायचा कॉन्फिडेंटली. तर शेवटी मग त्याला काही भेटूच नाही लागलं. मग त्याला मी माझी ती लिंक दाखवली, ते वेबपेज उघडून त्याला दाखवलं. मग त्याला कळालं, अरे हा. मग त्याने त्या हिशोबाने दुसरा सर्च केला आणि मग त्याला भेटून गेला. तर म्हणजे जे जे पण काही आता हे एअर होस्टेस किंवा तिथले फ्लाईटचे लोक असतात ना, यांना मे बी रूल्स माहिती असतीलच याची गॅरंटी नसते. कारण की हे बघा ना, आता सिंगापूरचं कसं आहे माहिती का इंडियनसाठी? ठीक आहे, कोणाकडे जरी US passport ना, US विजा नसला किंवा बाकी विजा नसला तरी जर तुमचं सिंगापूर एअरपोर्टवरनच तुमचं दुसरीकडे परत तुझं फ्लाईट आहे त्याच दिवशी तर, किंवा नाही, काहीतरी 48 तासाच्या आतच जर तुमचं फ्लाईट आहे तर तुम्ही एअरपोर्टवर पण राहू शकता. एअरपोर्टसाठी फक्त तुम्हाला कसं आहे, आतमध्ये घुसू देणार नाही, पण एअरपोर्ट राहू शकता. तर त्यांना म्हणजे तिथून क्वालालंपूरवरनं सोडायला काहीच प्रॉब्लेम नव्हता. <laughs> पण तरी पण त्यांनी सगळ्या गोष्टी चेक केल्या आणि मग नंतर मला अलाव केलं. ठीक आहे, चालतंय, त्यांचं म्हणजे मे बी प्रोसेस असेल है ना. पण एक जाणवलं बाबा नाही का की इंडियन पासपोर्ट असला की बऱ्याच गोष्टी ताणून होतात थोडस नाही का, आहे थोडा सीन आहे. <laughs> ठीक आहे, पहिलाचा अनुभव होता पण चालेल. तर मित्रांनो, फायनली इमिग्रेशन डन झालेलं आहे. तर ॲक्च्युली सिंगापूर इमिग्रेशन काहीच नाही आहे, एकदम ऑटोमेटेड प्रोसेस आहे ॲक्च्युली. तर आतमध्ये येताना बरेच प्रश्न विचारू शकता, सिंगापूरमधनं बाहेर जाताना काहीच नाही. सेम तेच सकाळसारखे दोन गेट होते बस. बोर्डिंग पास स्कॅन केला, दोन्ही गेट उघडले, काहीच टेन्शन नाही पुढचं नाही का. <laughs> पण सकाळी आतमध्ये येताना अरे बापरे, क्वेश्चनवर क्वेश्चन होते, पण देशातनं बाहेर जाताना काहीच नाही. तर मला आता मनिलाच्या फ्लाईटचा माझा बोर्डिंग पास भेटला. तर मी आता गेटच्या तिथं उभा आहे. तर बघा इथलं एअरपोर्ट यार, एक नंबर यार. गेटच्या तिथं जवळपास यांनी सोफे वगैरे ठेवलेत नाही का, <laughs> पद्धतशीर काम आहे यार.